राज्यात नुकत्याच पार पडलेल्या महापालिका निवडणुकांमध्ये महायुतीला मोठं यश मिळालं आहे. मात्र निकालानंतर आता सत्ता स्थापन करण्यासाठी मुंबई, कल्याण, ठाण्यासारख्या मोठ्या शहरांमध्ये जोरदार राजकीय रस्सीखेच पाहायला मिळते. भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये महापालिकांवर वर्चस्व मिळवण्यासाठी नगरसेवकांची फोडाफोड सुरू असल्याचं चित्र आहे. याच पार्श्वभूमीवर क्रॉस वोटिंग आणि पक्ष सोडणाऱ्या नगरसेवकांवर मोठी कारवाई होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ठाकरेंची शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी या प्रकारावर थेट इशारा दिल्यानंतर आता नगरसेवक अपात्रतेच्या नियमांची जोरदार चर्चा सुरू झाली. नियम काय सांगतो? निवडणुकीनंतर नव्यानं निवडून आलेल्या नगरसेवकांना एक महिन्याच्या आत आपला पक्ष, आघाडी किंवा गट विभागीय आयुक्तांकडे नोंदवणं बंधनकारक असतं. एकदा ही नोंदणी झाल्यानंतर संबंधित नगरसेवकाने आपल्या पक्षप्रमुखांचा आदेश डावलला, महापौर निवडणुकीत क्रॉस वोटिंग केलं किंवा पक्ष बदलला तर त्याच्यावर थेट अपात्रतेची कारवाई होऊ शकते. महाराष्ट्र स्थानिक प्राधिकरण सदस्य अपात्रता अधिनियमानुसार नगरसेवकाने विभागीय आयुक्तांसमोर पक्ष नोंदणीवर सही केल्यानंतर तो पक्षाचा अधिकृत आदेश झुगारू शकत नाही. असा आदेश मोडल्यास फक्त सदस्यत्व नाही तर नगरसेवक पदही गमावण्याची वेळ येऊ शकते. म्हणजे सत्तेसाठी सुरू असलेली खेळी जर नियमांच्या चौकटीबाहेर गेली तर अनेक नगरसेवकांना हा नियम मोठा धक्का देऊ शकतो. महापौर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर क्रॉस वोटिंग थांबणार की अपात्रतेची कारवाई वाढणार हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर India Leaderला फॉलो करायला विसरू नका.